नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री swamisamarth. तर जेव्हा कुठेही मन लागत नसेल किंवा एकटे पडले असाल तेव्हा नक्की ऐका. नेहमी त्याच लोकांचे मने तुटतात जे नेहमी इतरांचे मन जपण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा आयुष्याची गाडी योग्य रुळावर असते तेव्हा सगळे सोबत चालतात, पण जेव्हा रस्ता थोडा खराब होतो तेव्हा कोणीच साथ देत नाही. प्रेम करणारे तुला हजारो मिळतील, पण काळजी करणारा प्रत्येकजण नसतो. आता मला एकटेपणा मानवला आहे, आता तुम्ही तुमच्या वेळेचे लोणचे घाला. इथे कोणीही तुमची कायमची साथ देणार नाही. जर आयुष्यात पुढे जायचं असेल तर एकटं चालायला शिका. प्रेम हवंय आणि आता शांतताही. कमाल करता. अमावस्येच्या रात्री चंद्र शोधताय, रात्री रडून झोपणे आणि सकाळी उठल्यावर कोणालाही त्याची जाणीव होऊ न देणे. आयुष्य हे कौशल्यही शिकवून देते. अज्ञानी असणे ही तितकी लाजिरवाणी गोष्ट नाही जितकी शिकण्याची इच्छा न ठेवणे असते. सोडणारे सोडून जातात, मग ठिकाण कोणतंही असो. निभावणारे निभावून नेतात, मग परिस्थिती कशीही असो. आयुष्याच्या अनुभवाने एक गोष्ट शिकवली आहे की सर्वात खोल जखम आपल्याच माणसाने केली आहे. माझ्या माणसांनीच शिकवले आहे की कोणीही आपलं नसतं. मी चांगलं बनूनही पाहिले, लोक तरीही वाईटच बोलतात. काही गोष्टी अहंकारासाठी नाही तर स्वाभिमानासाठी सोडाव्या लागतात. तुम्ही नाती जोडून तरी काय कराल जेव्हा समोरच्याचा इरादाच निभावण्याचा नसेल. जर कोणी तुमच्याशिवाय आनंदी असेल तर त्याला आनंदी राहू द्या. त्याच्या मागे लागून स्वतःचा स्वाभिमान कधीच गमावू नका. जो जात आहे त्याला जाऊ द्या. तो आज थांबला तरी उद्या निघूनच जाईल. सत्य नेहमी शांत राहणाऱ्या माणसाच्या आतच मिळते. खोटं बोलणारे तर नेहमी गोंधळ घालतात. काही लोक आमचा फायदा घेताना सुद्धा असे वागतात जणू आमचा फायदा घेऊन ते आमच्यावरच उपकार करत आहेत. आयुष्याच्या अशा वळणावर उभे आहोत जिथे काही मिळवण्याचा आनंद उरला नाही आणि काही गमावल्याचे दुःख नाही. आयुष्यात जेव्हा जेव्हा कोणाच्या साथीची गरज पडली तेव्हा मी स्वतःला नेहमी एकटे पाहिले आहे. जिथे आदर नाही तिथे जाऊ नका. जो ऐकत नाही त्याला समजावू नका. जे पचत नाही ते खाऊ नका. आणि जो सत्य बोलल्यावरही रागावतो त्याला कधीच मनवू नका. जे वर्तन तुम्हाला इतरांकडून आवडत नाही तसे वर्तन तुम्ही इतरांशी करू नका. जोपर्यंत तुम्ही काही बनणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी मान देणार नाही आणि तुमचे कोणी ऐकणार नाही. आयुष्याने एक गोष्ट शिकवली आहे, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण अपेक्षा कोणाकडूनही करू नका. कोणाचे आयुष्य पूर्ण झाले आहे का? माणूस काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमावतच राहिला. ज्यांना माहिती आहे की एकटेपणा काय असतो ते लोक नेहमी इतरांसाठी हजर असतात.
सगळ्यांच्या असलियतशी आम्ही परिचित आहोत. आम्ही शांत नक्कीच आहोत, पण आंधळे नाही. गोष्ट थोडी कडू आहे, पण खरी आहे. या जगात जो माणूस दुःख लपवायला शिकला तो खऱ्या अर्थाने जगायला शिकला. ज्यांचे मन मोठे असते ना, त्यांना दुःखही मोठेच मिळतात. वेळ जर एकसारखीच राहिली असती तर आपल्या माणसांची ओळख कशी झाली असती? काही तर आमचे इतके शुभचिंतक असतात की आमचे शुभ होताना पाहतानाच चिंता करू लागतात. कोणाच्या आयुष्यात जर तुमचा वारंवार अपमान केला जात असेल तर त्याच्या आयुष्यातून असे निघून जा जणू तुम्ही कधी तिथे नव्हताच. रागही त्यांच्यावरच करा ज्यांच्यावर तुम्हाला खात्री आहे की ते तुमची समजूत काढतील. रडल्याने दुःख संपत नाही, पण मनाला शांतता नक्कीच मिळते. नाती निभावण्यासाठी सुंदर नाही तर समजूतदार जोडीदाराची गरज असते. अहंकारही आवश्यक आहे जेव्हा गोष्ट अधिकार, चरित्र आणि सन्मानाची येते. आयुष्यात पैसा आणि सत्तेला नाही तर स्वभाव आणि नात्यांना महत्त्व दिलं पाहिजे. आयुष्य अधिक चांगले बनवण्यासाठी माझ्यासोबत काय होत आहे हे विचार करण्याऐवजी मी काय करत आहे हा विचार करणे सुरू करा. फक्त तुझंच प्रेम खरं आहे आई, इतरांच्या तर अटीच खूप आहेत. जेव्हा तुम्ही कोणाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देता तेव्हा तुम्ही त्याच्या नजरेत स्वतःची किंमत गमावत असता. ज्या घरांमध्ये बुद्धीचे शासन चालते तिथे नाती हरतात. काही गोष्टी अशा असतात ज्या बोलणारा तर विसरून जातो, पण ऐकणाऱ्याच्या मनात त्या बाणासारख्या खुपतात. कोणाला आपल्या आयुष्यातून जाऊन देणे जीव देण्यापेक्षा जास्त वेदना देते. विश्वास जर एकदा तुटला तर पुन्हा कितीही प्रयत्न करा, आधीसारखा कधीच होऊ शकत नाही. मतलबाच्या गोष्टी तर सर्वांशी होतात. ज्याच्याशी विनाकारण गोष्टी होतात तोच खास असतो. आता तर दुःख सोसण्याची सवय झाली आहे. आता कोणाशी दुःख वाटून घेण्याची गरजच भासत नाही. वेळ वाईट होती यात प्रश्न कसला? अरे आपलेच परके निघाले यात खेद कसला? मला मृत्यू मान्य आहे पण अपमान नाही. शत्रू चालेल पण गद्दार नाही. कोणाला इतकेही मजबूर करू नका की त्याने आपले मौन तोडून तुमची लखतरे वेशीवर टांगावीत. विनाकारण माझ्या या कविता कोण ऐकतो? कोणी यात आपले दुःख शोधतं तर कोणी आपलं प्रेम. कधी कधी मी मनाची अवस्थाही सांगून देते. प्रत्येक वेळी वाहवा मिळवण्याची माझी इच्छा नाही. आयुष्यात आपली जागा बदला. पाण्याची एक बाटली दुकानात वीस रुपयाला मिळते, तीच हॉटेलमध्ये चाळीसला किंवा विमानतळावर पन्नासला. तसंच जर तुम्हाला तुमची किंमत कुठे कमी वाटत असेल तर आयुष्यात आपली जागा बदला, तुमची किंमत आपोआप बदलेल. दुःख तेव्हा होते जेव्हा आठवते की ज्यांच्याशी आपण आयुष्यातील सर्व रहस्य शेअर केले त्यांच्याशी आता बोलणंही होत नाही. कधी कधी मला स्वतःची आठवण येते, किती आनंदी होतो मी. खरा जोडीदार चेहऱ्याचा नाही तर मनाचा वेडा असतो. जेव्हा तुम्हाला आम्ही समजायला लागू तेव्हा खूप उशीर झालेला असेल. तर एक सांगू, कधीही नात्यातील जुने मेसेज वाचू नका, खूप त्रास होतो. गोष्ट प्रेम आणि भावनेची असते, नाहीतर मेसेज तर कंपनीवाले पण करतात. जर चुकीला चुकीचे म्हणण्याची हिंमत नसेल तर तुमची सर्व ताकद व्यर्थ आहे. चला मनाची अदलाबदल करूया. तडफड काय असते हे तुम्हाला स्वतःला कळेल. खूप काही मिळवण्याच्या नादात कितीतरी गोष्टी सुटून जातात. कोणालाही आपल्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही त्यांचा तिरस्कार करत नाही तर स्वतःचा तिरस्कार करू लागता. छोट्या छोट्या गोष्टींवर रागवणारे लोक तेच असतात ज्यांना नेहमी स्वतःपेक्षा इतरांची जास्त काळजी असते. लहानपणी गोष्टी ऐकून झोपायचो, आज स्वतःच्याच गोष्टींवर रडून झोपतो. माहीत नाही का सोडून निघून जातात ते लोक ज्यांना आपण आयुष्य समजून कधीच गमावू इच्छित नाही. मित्र तो असतो ज्याच्याशी गोष्टी मोकळेपणाने करता येतात, विचार करून नाही. इथे कोणीही आपलं नसतं, सगळे वेळ घालवण्यासाठी आपल्याला आपलं बनवतात. मला त्या सर्वांपासून लांब राहायचे आहे जे माझ्यासोबत असूनही माझ्यासोबत नाहीत. जो तुमचे मूल्य समजत नाही त्याच्यासमोर जबरदस्तीने कधीही आपले प्रेम व्यक्त करू नका. मला कोणाच्या बदलण्याचे काही दुःख नाही, फक्त कोणीतरी होतं ज्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. चांगली माणसे आपल्या आयुष्यात येणे हे आपले नशीब असते आणि त्यांना जपून ठेवणे हे आपले कौशल्य असते. कापणे, चिरडणे आणि पिळले जाणे शेवटच्या थेंबापर्यंत ऊसापेक्षा जास्त कोणाला माहीत असेल की गोड असण्याचे किती नुकसान असते. उद्ध्वस्त करायचे होते तर दुसऱ्या मार्गाने करायचे होते. आयुष्य बनून आयुष्यच हिरावून घेतले तुम्ही. प्रेमाची किंमत तुला तेव्हा कळेल जेव्हा तुझे प्रेम तुझ्या डोळ्यांसमोर दुसऱ्या कोणाचे तरी होईल. ठेचा खातो पण डौलात चालतो. मी उघड्या आकाशाखाली छाती ताणून चालतो. करतो तेच जे मला आवडते. मान्य आहे वय कमी आहे पण जिद्द मोठी आहे. आयुष्य आहे तर सोपे कसे असेल आणि सोपे झाले तर मग ते आयुष्य कसे असेल? आजच्या युगात श्रीमंताचा गुन्हा चूक मानली जाते आणि गरिबाची चूकही गुन्हा मानली जाते. असा एखादा सॅनिटायझर बनवा ज्यामुळे मनाचा मळ आणि मनातील तिरस्कारही धुवून जाईल. कोणा माणसाच्या मागे धावून स्वतःची किंमत कधीच कमी करू नका, कारण जो तुमचा आहे तो तुम्हाला सोडून कधीच जाणार नाही. तिरस्काराची एक गोष्ट खूप चांगली आहे की हे प्रेमासारखं खोटं नसतं. किती विचित्र गोष्ट आहे ना, लोक काही क्षण आनंदी राहण्यासाठी आयुष्यभर दुःखी राहतात. हे आयुष्य आईसारखं असायला हवं. कोणाला काही फरक पडत नाही की इतरांकडे कसं आहे. प्रत्येकाला असंच वाटतं की माझं आयुष्य सर्वात चांगलं आहे. खोड्या करा पण कटकारस्थान नको. आम्ही खरे नक्कीच आहोत पण मूर्ख नाही. जेव्हा माणसाचे मन तुटते ना तेव्हा फक्त मनच तुटत नाही तर त्यासोबत त्याचा विश्वास आणि ओढही तुटून जाते, जी फक्त तुमच्याशी असते. परमशत्रूपेक्षाही जास्त धोकादायक असतो चुकीच्या दिशेला भरकटलेलं मन.
नात्यांना इतके आजमावून पाहिले आहे की आता एकटेपणाशीच प्रेम झाले आहे. ज्यांच्याकडे जास्त पर्याय असतात त्यांना कोणाच्या भावना कधीच समजू शकत नाहीत. कोणासाठी इतकेही काय तुटायचे की स्वतःसाठी हसूच शकणार नाही. नेहमी नशीबच वाईट नसते, अनेकदा आपण निर्णय चुकीचा घेतो. लोक जर थोडे जरी काबिल झाले की इतरांना मूर्ख समजू लागतात. माणसांचे शब्द बोलत नाहीत तर त्यांची वेळ बोलते. माहीत नाही माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व आहे जो शेवटच्या प्रवासासाठीही इतरांवर अवलंबून आहे. नजरही काय चीज आहे, ती त्याला शोधते जो तिला दुर्लक्षित करतो. प्रेमी माझे पाय धरतात, मी प्रेम विसरण्याचे कौशल्य शिकवतो. संबंध वाढवायचे असतील तर काही वाईट सवयी ठेवा. दोष नसतील तर लोक मैफलीत बोलवत नाहीत, कारण काहीही असो, धोका हा शेवटी धोकाच असतो. नात्यांचे सौंदर्य एकमेकांचे बोलणे समजून घेण्यात आहे. स्वतःसारखा माणूस शोधायला निघाल तर एकटेच राहाल. अंतर काहीच मायने ठेवत नाही जेव्हा मन एकमेकांशी एकनिष्ठ असते. आजच्या काळात जास्त चांगले असणे अजिबात चांगले नाही. पाडणारे जर आपले असतील तर सावरायलाही खूप वेळ लागतो. आजच्या काळात लोक तुमची किंमत तेव्हाच करतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. आनंदी राहायला शिका, याआधी की उदास राहणे तुमची सवय बनून जाईल. जर कोणी तुम्हाला म्हटले आहे की तुम्ही बदलला आहात तर पंच्याण्णव टक्के शक्यता ही आहे की तुम्ही फक्त त्या गोष्टी करणे बंद केले आहे ज्या त्यांना तुमच्याकडून हव्या होत्या. बाकी तुमच्यात काहीच बदलले नाही. ते लोक परत येतात जे रागावून जातात, जे मन तुटून जातात ते कधीच परत येत नाहीत. काही लोक आमची मनं रोज दुखवतात, पण तरीही आम्ही त्यांच्याशी बोलून आनंदी होतो. जे आपल्या माणसांकडून छळले जातात किंवा नाकारले जातात ते खूप कठोर होतात, मनातूनही आणि शब्दांतूनही. अपेक्षा त्रास तर खूप देते, पण माहीत नाही का या मनाला तरीही अपेक्षा राहतेच. बनावटी नात्यांपेक्षा कित्येक पटीने चांगले आहे की तुम्ही एकटं राहायला शिका. प्रेम आणि तिरस्कार सांगायला तर दोन शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देवही बनवू शकतात आणि सैतानही. वेळ सांगणारे तर खूप मिळतील, पण वेळेला धावून येणारे खूप कमी मिळतील. वादळ येणेही गरजेचे आहे आयुष्यात, तेव्हाच कळते की कोण हात पकडते आणि कोण साथ सोडते. मी माझ्या आयुष्यात प्रत्येक प्रकारचे लोक पाहिले आहेत. मदत घेऊन आभार मानणारेही आणि मदत घेऊन मूर्ख म्हणणारेही. वेळेआधी मिळालेल्या गोष्टी आपले मूल्य गमावतात आणि वेळेनंतर मिळालेल्या गोष्टी आपले महत्त्व गमावतात. मला झुकण्याची हौस नाही आणि झुकवण्याची आवड नाही. काही आवड मनाशी जोडल्या आहेत, फक्त त्या निभवण्याची आवड आहे. इथे सगळे माणूसच दिसतात. फरक इतकाच आहे की काही जखम देतात आणि काही जखमा भरतात.
पुन्हा त्याच वळणापासून आयुष्य सुरू करायचे आहे जिथे संपूर्ण शहर आपले होते आणि तुम्ही अनोळखी होतात. जेव्हा तुम्ही बोलता कमी आणि ऐकता जास्त तेव्हा तुम्ही लोकांना जास्त आवडू लागता. अरे, इच्छा असायला हवी कोणाशी बोलण्याची, वेळ तर आपोआप मिळतो. आयुष्यात पश्चाताप करणे सोडा, त्याऐवजी असे काहीतरी करा की तुम्हाला सोडणाऱ्याला पश्चाताप होईल. वेळ आणि शब्द या दोघांचा वापर निष्काळजीपणे करू नका. हे दोन्हीही पुन्हा येत नाहीत आणि पुन्हा संधीही देत नाहीत. अशा लोकांपासून सावध राहा जे तुमच्यासमोर तुमच्यासोबत आहेत आणि तुमच्या पाठीमागे तुमच्या विरोधात आहेत. कधी कधी समजत नाही की चांगल्या माणसांसोबत नशीब नेहमी वाईट खेळ का खेळते. प्रेम करणे एक कला आहे आणि हे प्रेम कधीच करू नका हा माझा सल्ला आहे. किती खेदाची गोष्ट आहे, जेव्हा कुठे एकनिष्ठतेचा उल्लेख होतो तेव्हा आपण माणूस कुत्र्याचे उदाहरण देतो. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की तुम्हाला त्रास होईल आणि कोणाला इतकाही वेळ देऊ नका की त्याला गर्व होईल. कारल्यासारखी कडू माणसे अनेकदा संकटात उपयोगी पडतात आणि साखरेसारखी गोड माणसे वेळेवर अनेकदा धोका देऊन जातात. ज्यांना तुमच्या वेदनांची जाणीवच नाही त्यांच्याकडे तक्रार करणे पूर्णपणे व्यर्थ आहे. आयुष्य कितीही वाईट का असेना, जोपर्यंत कोणी आपले साथ देते तोपर्यंत सगळं चांगलं वाटतं. प्रत्येक माणसाच्या दोन गोष्टी असतात, एक ती जी तो सर्वांना सांगतो आणि दुसरी ती जी तो सर्वांपासून लपवतो. मौन हे त्या माणसासाठी सर्वात उत्तम उत्तर आहे जो तुमच्या शब्दांची किंमत समजत नाही. जीवनात स्वतःला मजबूत बनवा. दुसऱ्यांच्या भरवशावर बसणे तुम्हाला बर्बाद करेल. माझा राग आणि माझे प्रेम फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना मी आपलं मानतो. लोक नेहमी त्याला गमावण्याची भीती बाळगतात जो त्यांचा कधीच नसतो. आयुष्यात तुम्ही दहा वेळा नापास व्हा किंवा शंभर वेळा, पण शपथ घ्या की सामान्य माणूस बनून जगायचे नाही. प्रेम खूप दुर्मिळ आहे, त्याला जपून ठेवा. राग खूप वाईट आहे, त्याला दाबून ठेवा. भीती खूप भयानक आहे, तिचा सामना करायला शिका. टेन्शन, डिप्रेशन आणि अस्वस्थता माणसाला तेव्हाच होते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त विचार करतो. संयम राखणे जगासमोर रडण्यापेक्षा कितीतरी पटींनी चांगले आहे. लोक म्हणतात की दुःख सांगितल्याने कमी होते, पण इथे ज्याला आपले दुःख सांगाल तोच मजा घेतो. सर्वांना चांगलं समजून घेणे ही माझी सर्वात वाईट सवय आहे. तुमच्याकडे फक्त पैसा असायला हवा, कारण भावनांची इथे कोणालाही किंमत नाही. जी व्यक्ती स्वतःकडे असलेल्या गोष्टींनी समाधानी नाही तिला भविष्यात मिळणाऱ्या गोष्टींनीही कधीच समाधान मिळणार नाही. इतरांना जर तुमच्या आयुष्यात मौल्यवान बनवाल तर तुम्ही स्वतः त्यांच्या आयुष्यात स्वस्थ व्हाल.
तुम्ही तुमचा स्वाभिमान जेवढा पाडाल, लोक तुम्हाला तेवढेच अधिक मजबूर करतील. वाईट वेळ तुम्हाला कमकुवत नाही तर चॅम्पियन बनायला शिकवते. फक्त हाच फरक आहे आपल्यात, ते आपल्या रिकाम्या वेळेत आठवतात आणि आम्हाला त्यांच्या आठवणीतून सवड मिळत नाही. ते तुम्ही नव्हता तर माझ्या अपेक्षा होत्या ज्यांनी माझे मन सर्वात जास्त दुखावले. प्रेम शपथेवर नाही तर जाणीवेवर टिकून राहते. आनंदी दिसण्याच्या जबरदस्तीत माणूस अजून जास्त उदास होऊन जातो. आता तर असा कोणताही धर्म चालवला जावा ज्यामध्ये माणसाला माणूस बनवले जाईल. कोणी कितीही तुमचे आपले असो, पण सर्वात आधी तो स्वतःचा फायदाच पाहतो. अनेकदा जुनी नाती हरवून जातात नवीन नात्यात गुंफल्यानंतर. काही लोक इतकं आत्मविश्वासाने खोटं बोलतात की तुम्हाला ओळखताच येत नाही की तो माणूस खोटं बोलतोय. लोकांना तुमची किंमत तेव्हाच कळते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. विश्वास जिंकायला तर संपूर्ण आयुष्य लागते, पण तो तोडायला एक क्षणच पुरेसा असतो. बदलणे तर ठरलेले आहे. प्रत्येक गोष्ट बदलते. कोणाचे मन बदलते तर कोणाचे दिवस बदलतात. लोक योगायोगाने फक्त भेटतात पण दुरावतात मात्र स्वतःच्या इच्छेने. विसरून जायला शिका साहेब, यातच तुमचा फायदा आहे, कारण हे जगही तुमच्यासोबत हेच करणार आहे. एका काळानंतर एकतर दुःख संपते किंवा माणूसच संपतो. पाय पण त्यांचेच शिवावेत ज्यांचे आचरण पवित्र आहे. कोणाची सवय असणे हे प्रेम असण्यापेक्षाही जास्त धोकादायक असते. जी गोष्ट सहज मिळते ना, माणूस त्याची कधीच किंमत करत नाही. मतलबी नाती जेवढ्या लवकर बनतात तेवढ्याच लवकर तुटतातही. घमंड आणि अहंकारामुळे माणूस स्वतःच आपली नाते बिघडवून घेतो. माणूस कधीच गर्दीत हरवत नाही. माणूस हरवतो तेव्हा जेव्हा तो एकटा असतो. काही माणसे कमकुवत असतात. जिथे राग यायला हवा तिथे ती रडून देतात. कधी कधी बोलण्यासाठी खूप काही असतं, पण मनातील गोष्ट मनातच राहून जाते. मी कधी कोणाला आजमावलेच नाही. जेवढे प्रेम दिले तेवढे प्रेम कधीच मिळाले नाही. कोणाला माझीही कधीतरी उणीव भासावी. कदाचित देवाने मला तसे बनवलेच नाही. तुम्ही कितीही मनापासून नाती निभवा, पण बदलणारा माणूस शेवटी बदलतोच. विसरणारे तर सगळेच वाचले, मरून ते गेले जे आपले प्रेम विसरू शकले नाहीत. खऱ्या मनाने जीव लावणारे शेवटी अनेकदा स्वतःच तुटून जातात. कपड्यांचे मॅचिंग केल्याने फक्त शरीर सुंदर दिसेल, नाती आणि परिस्थितीशी मॅचिंग करून घ्या, तुमचे संपूर्ण आयुष्य सुंदर होईल. खोटी आशा देण्यापेक्षा खरे बोलून नकार देणे चांगले आहे. आयुष्यात गैरसमज ठेवणे हे चूक करण्यापेक्षा जास्त धोकादायक असते. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुमच्या आयुष्याचे निर्णय तुमची परिस्थिती पाहून घ्या. जगाकडे पाहून जर निर्णय घ्याल तर नेहमी दुःखी राहाल. आयुष्य असते तर स्वतःचेच, पण ते जगावे इतरांसाठी लागते. लांब धागा आणि लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात. म्हणूनच धागा गुंडाळून आणि जीभ आवरून ठेवली पाहिजे. तुम्ही काय आहात हे महत्त्वाचे नाही, पण तुमच्यात काय आहे हे खूप महत्त्वाचे आहे. गेलेला काळ तुमच्या डोक्यात आहे आणि येणारा उद्या तुमच्या हातात आहे. थेंबासारखे आयुष्य आहे माणसाचे, पण अहंकार सागरापेक्षा मोठा आहे. इथे प्रत्येकजण प्रवासी आहे. एक दिवस आठवणीतूनही निघून जातो. गेलेला काळ कधीच परत येत नाही, पण गेलेल्या काळात लोकांचे वागणे प्रत्येक क्षणी आठवते. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहाल आणि लोकांना त्याचा काहीच फरक पडणार नाही. ही नातीही विचित्र असतात. विश्वासाशिवाय सुरू होत नाहीत आणि धोक्याशिवाय संपत नाहीत. संकटाच्या वेळी मदतीचा दिखावा करणारे लोक अनेकदा तुमचा नाश पाहून खूप आनंदी असतात. विश्वास तर स्वतःच्या श्वासाचाही नाही आणि आपण माणसांवर करतो. आता मला त्रास होत नाही, मग कितीही उंचीवरून मला पाडले जावे, कारण मला त्या हातांनी धक्का दिला आहे ज्यांच्यावर मला स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता. जो तुमच्या भावना समजूनही तुम्हाला त्रास देतो तो कधीच तुमचा होऊ शकत नाही. तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो आणि तुमचा संशय तुमच्या नातात डोंगर उभा करू शकतो. तुम्ही कधीही असा विचार करू नका की तुम्ही एकटे आहात, तर असा विचार करा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात. आपले शब्द प्रत्येकासाठी वाया घालवू नका. फक्त शांत राहून पहा की तुम्हाला समजून कोण घेते. एक वेळ अशीही येते जेव्हा माणूस दुःखही सोसायला शिकून जातो. रुसण्याचा हक्क तर आपलेच लोक देतात, परक्यांसमोर तर हसावेच लागते. कोणाला तरी अडवणे चुकीचे नसते, पण कोणाला तरी आवडून सोडून देणं खूप चुकीचे असते. मी जेव्हा बुडालो तेव्हा समुद्रालाही आश्चर्य वाटले, हा विचित्र माणूस आहे, कोणाला हाकच मारत नाही. जो माणूस नेहमी शांत असतो तो आपल्या शांततेतही सर्व काही सांगून जातो. खरं प्रेम अनेकदा चुकीच्या लोकांसोबतच होते. फक्त जिद्दीची एक गाठ सुटली तर गुंफलेली सर्व नाती तुटून जातील. संयमाची एक गोष्ट खूप चांगली असते, जेव्हा तो येतो तेव्हा मग कशाचीही इच्छा राहत नाही. चांगली माणसे आनंद देऊन जातात आणि वाईट माणसे धडा देऊन जातात. वाईट काळातही एक चांगली गोष्ट असते. जसा हा काळ येतो ना तेव्हा फालतू लोक तुमच्या आयुष्यातून निघून जातात. वाईट काळ तर एक दिवस बदलेल, पण बदललेली माणसे नेहमी लक्षात राहतील. आता कोणतीच अपेक्षा नाही आयुष्यात. जे चालले आहे, जसे चालले आहे चालू द्या. आम्ही ते आहोत जे आम्हाला आमच्या विचारांनी बनवले आहे. म्हणूनच या गोष्टीचे भान ठेवा की तुम्हाला काय विचार करता. जे लोक एकटेपणा आवडतो त्यांना समजून घेणे सोपे नसते. बरं झालं पक्ष्यांना माहीत नाही त्यांचा धर्म काय आहे, नाहीतर आकाशातून रक्ताचा पाऊस पडला असता. आपण सर्व एक दिवस फक्त आठवण बनून राहू. प्र म्हणून प्रयत्न फक्त एवढाच करा की एक चांगली आठवण बनून या जगातून जाल. तर मंडळी, मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.